नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपल्याला दही पाहिलं की आपल्याला आठवण येते ती कढीची. अशाच पद्धतीची एक चटपटीत रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आज मी या ठिकाणी तिखट दही बनवणार आहे. ते कसं पण बनवायचं ते आपण पाहूयात. यासाठी आपण सर्वप्रथम दही एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, आमचं दही हे खूप घट्ट असतं आणि घट्ट दही असलं की टेस्टही खूप छान येते. तुम्ही बघू शकता, खूप छान असं दही विरजलं गेलं आहे आणि जास्त आंबट दही नाही आहे, हे रात्रीच लावलेलं दही आहे. एका बाउलमध्ये आपण हे दही काढून घेऊया. जास्त आंबट दही खाल्लं की ॲसिडिटी होते, यासाठी आपण थोडासा साखरचा वापर करणार आहोत. ज्याला ॲसिडिटी असेल त्यांनी साखर वापरावी आणि ज्याला ॲसिडिटी होत नाही त्यांनी साखर नाही वापरलं तरी चालते. या ठिकाणी आपण हे दही व्यवस्थितरित्या फेटून घेऊया. हे बघा, खूप छान असं स्ट्रक्चर ह्याचं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण तिखट दही बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कढीपत्ता लागणार आहे, कोथिंबीर मी घेतलेली आहे, धन्याची पूड, मीठ आणि बाकीचं जे साहित्य राहिलं आहे ते आपण रेसिपी करताना पाहूयात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये ऑइल टाकायचे आहे. कढई गरम झालेली आहे. चला तर आपण तिखट दही बनवण्याची तयारी चालू करूया. आपल्याला कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी टाकूया. त्यानंतर एक चमचा जिरी, एक छोटा चम्मच हळद, त्यानंतर कढीपत्ता, धनेपूड, काश्मीरी लाल मिर्च पावडर, कोथिंबीर, थोडीशी साखर घालून घेऊयात आणि व्यवस्थितपणे आपण हलवून घेऊयात. फोडणी टाकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे आणि हा तडका गरम होईपर्यंत आपल्याला वेट करावा लागणार आहे, कारण गरम तेलामध्ये जर दही टाकलं तर ते फुटू शकतं. त्याच्यामुळे आपण एक 2 मिनिटांनी फोडणी थंड झाल्यानंतर दही आपण याच्यात टाकून घेऊया. फोडणी थंड झालेली आहे. आता आपण एका बाउलमधील दही याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
दही मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ हे उशिरा टाकलं, कारण मीठ सुरुवातीला टाकलं असतं तर आपलं दही फुटलं असतं. हे बघा, तिखट दही आपलं तयार झालेलं आहे. हे चवीला खूप छान लागतं. ह्याच्यामुळे जेवणाची चवही वाढते आणि आपल्याला भूकही जास्त वाढते. एका बाउलमध्ये मी सर्व करून दाखवते. ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान लागते. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी चवीला भारी झालेली आहे.